नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे जवसाची चटणी म्हणजेच फ्लॅक्स सीडची चटणी. जवसापासून आपल्याला आपल्या शरीराला अनेक फायदे होतात आरोग्यासाठी. जवसापासून आपल्याला vitamins, minerals, antioxidants, omega 3 fatty acid आणि भरपूर प्रमाणात फायबर पण आपल्याला जवसापासून मिळतात. तसंच जवसाचे अनेक फायदे आहेत, जसं की हाडांचं आरोग्य चांगलं राहतं आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा जवस खूप उपयोगाचा आहे. अशा या बहुगुणी जवसाची चटणी कशी करायची ते आपण आता बघू. याच्यासाठी खूप साहित्य इथे लागत नाही आपल्याला. इथे फक्त 1 वाटी जवस घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मीठ आणि तिखट. सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण जवस घालून घेऊ. आपल्याला जवस चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. जवस भाजताना ते अगदी कमी आणि अति जास्ती पण भाजायचं नाही, मध्यम मध्यम आचेवरच आपल्याला ते कमी ते मध्यम आचेवरच आपल्याला चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. जवस भाजलं की नाही हे बघण्यासाठी एखादी जवसाची बी आपण खाऊन बघायची. ती जर खमंग लागली तर जवस आपलं चांगलं भाजून झालेलं आहे असं समजायचं. आणि कढईमध्ये ते जवस तडतडायला लागतं तेव्हासुद्धा आपल्याला समजतं की आपलं जवस आता भाजलेलं आहे. आता आपलं जवस छान भाजून झालेलं आहे खमंग. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ. एखादी बी जवसाची खाऊन बघायची, ती जर खमंग लागली तर आपलं जवस चांगलं भाजून झालेलं आहे असं समजायचं. असं आपलं जवस तडतडायला लागलं की गॅस बंद करायचा. आता हे जवस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. आता जवस चांगलं थंड झालेलं आहे. यामध्ये 1 चमचा तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता, अर्धा चमचा मीठ आणि लसणीच्या पाकळ्या, 14 ते 15 लसणीच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लसूण पण कमी जास्त इथे करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं. वाटताना एकदम याची पावडर नाही करायची, तर थोडंसं असं जाडसर असू द्यायचं. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ.
आता आपण हे मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. याचं टेक्स्चर हे असं थोडंसं जाडसर असलं पाहिजे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशी आरोग्यासाठी उपयुक्त आपली जवसाची चटणी खाण्यासाठी तयार आहे.